जनता की बात, जनता के साथ।
शिरपूर तालुक्यातील होळनांथे महसूल मंडळातील शेतकऱ्यांना दोन हजार चोवीस मधील फळ पीक विमा अनुदानात अन्य मंडळांच्या तुलनेत कमी रक्कम मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. या संदर्भात आज अनुभव युवा मंच माध्यमातून तालुका कृषी अधिकारी श्री संजय पवार यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे शिरपूर तालुक्यातील इतर दहा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सरासरी पंच्याहत्तर हजार इतके अनुदान मिळाले असताना होळनांथे मंडळातील शेतकऱ्यांना फक्त बेचाळीस हजार पाचशे इतकेच अनुदान मंजूर झाले. या तफावतीबाबत शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त करून न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. निवेदन देताना जितेंद्र राठोड, राहुल बंजारा, दीपक बंजारा, जयेश बागुल आणि सोमनाथ मराठे उपस्थित होते. त्यांनी संबंधित विमा कंपनी आणि ट्रिगर मशीन ऑपरेटर यांच्या भूमिकेबाबत चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी केली.
जय महाराष्ट्र. आज आम्ही सन्माननीय कृषी अधिकारी शिरपूर यांना आज एक अ, निवेदन दिलेलं आहे. खरं तर शेतकऱ्यांच्या बाबतीत अनेक घडामोडी महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि आताही एक अ, आमच्या भागातील खास करून होळनांथे मंडळामध्ये एक अ, फार मोठी घटना सध्या शेतकऱ्यांच्या बाबतीने घडताना दिसते आहे. दोन हजार चोवीसमध्ये झालेलं फळ पीक विमा बाबतीचा एक अ, सध्या तफावत अ, शेतकऱ्यांच्या बाबतीत दिसते आहे की काही ठिकाणी काही मंडळांमध्ये जवळजवळ पर हेक्टरी चौऱ्याहत्तर हजार सहाशे एकोणऐंशी रुपयेप्रमाणे ते जे नुकसान झालेलं आहे त्याचं अनुदान मिळालेलं आहे. तर होळनांथे या मंडळामध्ये बेचाळीस हजार पाचशे रुपये हे मिळालेलं आहे. तर शिरपूर तालुक्यातल्या या अनेक मंडळांना जर सत्तर पंच्याहत्तर हजारापर्यंत मिळत असेल आणि होळनांथे या मंडळासाठी जर बेचाळीस हजारपर्यंत मिळत असेल तर हा जो चौतीस पस्तीस हजाराचा जो अ, तफावत आहे त्या तफावतीच्या बाबतीत आम्ही आज माननीय कृषी अधिकारी महोदय यांना विनंती केलेली आहे की या स्ट्रिगर मशीनच्या बाबतीत चौकशी व्हावी. ती जे संबंधित कंपनीचं स्ट्रिगर आहे त्या सगळ्या बाबतीतही अ, चौकशी व्हावी. शेतकऱ्यांची या विषयावर अनेक दिवसापासून स्ट्रिगर बंद होतं अशाही अ, शेतकऱ्यांचं मत आहे. तर त्यावरही कृषी अधिकारी महोदयांनी एक सविस्तर असं आपलं मत शेतकऱ्यांपर्यंत द्यावं आणि हा जो अन्याय शेतकऱ्यांच्या बाबतीत झालेला आहे तो अन्याय कशा पद्धतीने न्यायाच्या सुपात अ, देता येईल अशा दृष्टिकोनातून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर येत्या काळामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी झाली नाही तर आम्ही शिरपूर तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून या सगळ्या विषयावर इथे मोर्चा करण्याचा, आंदोलन करण्याचा इशारा माननीय कृषी अधिकारी यांना दिलेला आहे. आम्हाला आशा आहे की या सगळ्या विषयांवर चौकशी होईल आणि आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता की बात जनता के साथ।